Community used instead of O B C. नाही त्यांनी ओबीसी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा मराठा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी मराठी मराठा म्हणायला पाहिजे. ते काही न म्हणता तुम्ही डायरेक्ट मराठा कम्युनिटी, मराठा समाज हा शब्द वापरला. The fact that Kunbi and Maratha are two different caste, दोन्ही वेगवेगळे समाज आहेत, is also recognized by the government of Maharashtra by notifying Kunbis as O B C and the Maratha community as socially and educationally backward community. कारण सरकारनं सुद्धा कुणबी हे ओबीसी आहेत म्हणून सांगितलं आणि मराठा जे आहे हे शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहेत हे सरकारने सुद्धा कबूल केलं आणि म्हणून त्याच्यासाठी जे आहे दोन हजार चोवीस मध्ये एसीबीसी ऍक्ट जो आहे मराठा समाजासाठी तो पास झालेला आहे आणि त्यांना दहा टक्के रिझर्वेशन जे आहे हे शासनाने त्या शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये त्या मराठा समाजाला दिलेलं आहे. असं समजून की हे आणि त्यांनी जे आहे हे जे आहे एज्युकेशनली जे आहे किंवा आर्थिकदृष्ट्या बॅकवर्ड असू शकतात, परंतु ते सोशली बॅकवर्ड नसतात, बरोबर. Therefore, using the term Maratha community in the Act of O B C वगैरे वगैरे to facilitate more persons from that community to obtain O B C मध्ये त्यांना घालणं हे चुकीचं आहे. Secondly, the various pronouncement of the Supreme Court, Supreme कोर्टाने सांगितलं, the High Court and the constituencies and the uh, consequent acts passed by the state legislature streamlining the qualification and procedure of the obtaining O B C caste certificate have been ignored. Supreme कोर्टानं आणि हायकोर्टाने सांगितलेले जे काही अनेक निर्णय आहेत त्यांना बाजूला ठेवण्यात आलेला आहे आणि हे जी प्रोसिजर तुम्ही ठेवून अडॉप्ट केलेली होती, म्हणजे घेतलेली होती सरकारनं अगोदरपासून, तिला सुद्धा लांब ठेवण्यात आलेला आहे याच्यापासून. त्या ओबीसीसाठी वेगवेगळे जे तुम्ही नियम केलेले होते कशा पद्धतीने त्याला घ्यायचं ते बाजूला ठेवलं. तिसरं, the basis of the issuance of the certificate and the basis of issuing the validity certificate by caste scrutiny कमिटीने committee is already laid down in detail by following the procedure prescribed in two thousand by two thousand Act and by rules notified on एकतीस August दोन हजार बारा. This rule provides The basis of great detail of the issuance of caste certificate and content form. ते काही जे आहे दोन हजारचा ऍक्ट आहे आणि दोन हजार बारामध्ये त्याच्यामध्ये जे काही जोडण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये कशा रीतीने ओबीसी ठरवायचं आहे, ते फॉर्म्स आहेत, फॉर्मेट्स आहेत वगैरे वगैरे ते सगळं दिलेलं आहे. The rules continue to hold the field as they have not been amended by following any procedure. हे काहीच तुम्ही दोन हजारच्या कायद्यामध्ये हे जे रूल्स रेग्युलेशन जे आहेत ते तुम्ही फॉलो केलेले नाही. Furtherly, the exact purpose of the G R is as vague, एवढा वेग आहे त्याच्यामध्ये, अम्बिग्युटीज आहेत, काय म्हणणार त्याचा शब्द, संभ्रम संभ्रमित आहेत ते, वेग आहेत ते. This is for the reason that the ostensible purpose of the issuance of G, uh, G R dated so and so दोन नऊ पंचवीस is recognized Hyderabad Gazette, Gazetteer as a basis for issuance of caste certificates to person of Maratha community who belongs to Kunbi Kunbi Maratha, Maratha Kunbi. Uh, the purpose we understand is already achieved by the notification dated eighteenth July दोन हजार चोवीस pursuant to the recommendation of the Shinde Committee. हे जे काही करायचं होतं तुम्हाला हैदराबादच्या गॅझेटियर्समधून, ते सगळं अठरा जुलै दोन हजार चोवीस मध्ये शिंदे कमिटीने केलेलं आहे. काय आणि त्याच्यामध्ये जे आहे दोन हजार बाराच्या रूल त्याच्यामध्ये ते ते अमेंड झालेले आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.